तोटारे नावाच्या तलाट्यावरती तुम्ही काय आक्षेपाचं कारण काय आहे तुमचं?
मी एक बहुजन समाज पार्टीचा विधानसभेला निवडणूक केल्याबद्दल जनतेच्या कामासाठी आवाज उचलण्यासाठी जनता मालक म्हणून मी या प्रशासनाला जाणीव करून देण्यासाठी मी आवाज उठवत आहे. शेतकऱ्यांचा शिवाजी गोविंदराव तोतारे हा तलाठी जे शिवीघाळ केलेला आहे, एखाद्या कर्मचाऱ्याला जर शेतकरी जर शिवाजी 353 दाखल करत होते तात्काळ, परंतु शिवाजी तोटारे यांनी आतापर्यंत त्याच्या विरोधात तक्रार दिली तर कलेक्टर साहेबांनी कुठलाच गुन्हा दाखल केला नाही, तहसीलदारांना केला नाही. त्याच्यासाठी मी आवाज उठवत आहे. तात्काळ हा तलाठी निलंबित झाला पाहिजे, त्याची मालमत्ता जप्त झाली पाहिजे, सगळे सीबीआय चौकशी झाली पाहिजे. या माझ्या वतीनं आझाद आदिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष, बहुजन समाज पार्टी, जनता मालक म्हणून मी आवाज उठवत आहे.
शिवीगाळ देण्याचं कारण काय?
फक्त काहीच नाही, धरणग्रस्त रावणगाव तळ्यामध्ये नोटीससाठी वारंवार फोन केल्याबद्दल उडाउडीचे उत्तर करणे, शेतकऱ्याला पैसे मागणे आणि ते उदगीरला राहतात प्रॉपर, जाण्याला त्रास होतो. फक्त फोनवर बोलल्यामुळं तुला बघतो करतो म्हणून. तसाच पहिले त्याच्यावर गुन्हा दाखल आहे तलाट्यावर हाफ मर्डरची. हा पैशाचा माज आलेला आहे अधिकाऱ्याला.
म्हणजे यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तुमची मागणी आहे.
फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबित करून शासनाचे जे सवलती सगळ्या तात्काळ त्याचे बंद झाले पाहिजे. कारण असल्या अधिकाऱ्याला जर पाठीशी घालत असलं तर जनतेचं काहीच खरं नाही.
येवला.
कुठं कशाला बोलायचं मग असं? मी मुख्यमंत्र्याला सोडून टाकून आलो, एवढी गडबड होती तर असं.
येवला लाव की, येवला लाव की.
हा, एवढी गडबड कसा? तसं नाही, तू मी काय म्हणतो, मुख्यमंत्री साहेब गेल्यापारी येतो म्हणतो, तू आता यायला इथं ये, दम आहे की नाही, हे आहे की नाही म्हणाला का, त्याच्यामुळे येऊन बसलो बाबा.
हे बघ का, हे बघ. हा बस की, येतो, आलोच मी, आलोच, काळजी करू नको, येतो. तू मुख्य हा.
ह्या बाबा काळजी फुळजी तर म्हण नको, जे मायला नव्हतं ते येऊन खपसून टाकून दे म्हण, लवड्यात गेली नोकरी फुकरी. तू असं येऊन फोन करत जा मला, गांडू समजू नको, इथंच राहायचं आहे मला बी, तुला बी इथंच राहायचं आहे.
हे, जाऊ द्या हो.
हो. हा नाही ते दुसरं कोणाला तर बोलत जा.
हा.
अरे जाऊ द्या हो.
बरं झालं का?
चांगलं हे लाश आहे. तू इथं जे 2 घंटे झालं तुला येऊन बघलाला, वाट बघला, वडगावकरच्या दुकानात बसला, त्याच्या पोकळ धमक्या कोरड्या धमक्या काय मर्डर करणारच का तू?
येवला लाव रे बाबा, आलो, काळजी करू नका, कुठं जाऊ नको तू.
हा अरे येवल्याला म्हणलं कशाला, तुझी वाट बघला, वाट बघला म्हणत की मला.
हा. बर थांब की, होय की मग तिथं तू 10 वेळेस फोन केलो मी, उचलला नाहीस.
थांब, थांब. हॅलो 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 हॅलो
हा. हा.
तुझ्यासाठी तर दौरा सोडून टाकून आलो.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा
हा.
हा हॅलो पाटील, काय झालं?
हा. कोण बोलाले?
पोलीस वाट बघत बसला इथं.
मी शशिकांत तेलंग बोलतो.
मी आलो तिथं, आल्यावर बोलू त्यांना काय आहे ते त्यांचं, काय ते लई.
बोलायचं नाही, तू येणंच नको मला कसं
नाही नाही, म्हणजे काय काम आहे सांगा की.
काय नाही, त्याने बघतो म्हणलाले ना, बघूत की आता तिथं काय आहे ते बघूत, काय करणार आहे.
आता ते येते मी कुठे म्हणालेत काय?
कोण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, काय आहे ते सर्व सांगतो की आल्यावर तिथं.
तूच बघतो म्हणा, वाट बघायला म्हणा तू मध्ये इथं. हा?
येवला लाव.
आल्यावर बरं तुका बोलू पाहिजे नाही मजा झालं, तू वाट बघ.